उंब्रज, तालुका कराड येथे आरोग्य सेवांमध्ये एक मोठी आणि महत्त्वाची भर पडली. उंब्रजमध्ये प्रथमच कान, नाक आणि घसा म्हणजेच ENT सेवा विघ्नहर्ता क्लिनिकच्या माध्यमातून सुरू झाल्या आहेत. डॉक्टर पूजा शिंदे कदम, MS ENT या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली सध्या हे क्लिनिक सुरू झालं असून ENT आजारावर अत्याधुनिक व आधुनिक उपचार पद्धती देण्यासाठी विघ्नहर्ता क्लिनिक सज्ज आहे. सध्या वाढतं प्रदूषण, बदलती जीवनशैली आणि सततचा ताणतणाव या सगळ्यांमुळं ENT विकारांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. हीच गरज ओळखून विघ्नहर्ता क्लिनिकने ENT सेवा सुरू केल्या असून येथे अत्याधुनिक उपकरणांचा वापर केला जातो. व्हिडिओ कॅमेरा प्रणाली, द्विनेत्री सूक्ष्मदर्शक, लवचिक आणि कठोर एंडोस्कोप या आधुनिक साधनांमुळे निदान अधिक अचूक होत आहे. इतकेच नव्हे तर येथे उपलब्ध सुविधांमध्ये एलर्जी चाचण्या, सुनावणी मूल्यांकन, भाषा आणि ऑडिओमेट्री, प्रतिमाचा तसेच ऑडिओमेट्री, ब्रेनस्टेम आणि ऑडिओमेट्रीसारख्या आधुनिक चाचण्या केल्या जातात. या सेंटरमध्ये अनुभवी speech pathologist, EVP therapy, audiologist, ENT विकारांवर संपूर्ण आणि उच्च दर्जाची काळजी घेतली जाते. उंब्रज येथे विघ्नहर्ता क्लिनिक ENT सेवा देणारं हे एकमेव क्लिनिक सध्या असून कराड तालुक्यातील आरोग्यसेवेत एक नवा माइलस्टोन ठरत आहे. त्यामुळेच विघ्नहर्ता क्लिनिक आता तुमचा कान, नाक आणि घशाच्या आरोग्यासाठी विश्वासार्ह आणि आधुनिक पर्याय ठरला आहे. उंब्रजला कान, नाक आणि घसा या आजारांवर उपचार देणारं विघ्नहर्ता क्लिनिक हे एकमेव आरोग्य केंद्र उंब्रज येथे सुरू झाले. डॉक्टर पूजा शिंदे कदम, MS ENT या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली आपण कान, नाक, घसा या आजारांवर उपचार घेऊ शकता.